व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुरंदर तालुका पुणे जिल्ह्यातील एक ऐतिहासिक तालुका. भौगोलिकदृष्ट्या उंच व सपाट प्रदेश असलेला तालुका. जैवविविधतेने नटलेला दुष्काळी तालुका म्हणून डाग पडलेला तालुका. मात्र पुरंदर तालुक्यातील नाझरे गराड या धरणांमुळे, पुरंदर उपसा सिंचन योजनेमुळे पुरंदर तालुक्यातील शेती ही बारमाही बागायती झाली. पुरंदर उपसा सिंचन योजनेमुळे पडीक माळरानावर हिरवं सोनं पिकवलं गेलं. इथला शेतकरी आनंदी समाधानी जीवन जगू लागला. पिढ्यानपिढ्या तळहाताच्या फोडांप्रमाणे जपलेली वडिलोपार्जित जमीन ओसाड माळरानावर काबाड कष्ट करून बागायती केली. आमच्या अनेक पिढ्या या शेतीमध्ये हिरवं सोनं पिकून जगल्या. ऐंशी टक्क्यांहून अधिक बागायती शेतीमध्ये आता शासन विमानतळ करणार? आम्हाला उद्ध्वस्त करून कोणाचा विकास करणार? शासनाने पुरंदरच्या या मातीमध्ये विमानतळासारखा प्रकल्प आणला. शेतकऱ्यांची मोठी अडचण झाली. शेतकऱ्यांना प्रश्न पडू लागले. जग प्रसिद्ध असणाऱ्या माझ्या अंजिराचं काय होणार? कष्टाने पडीक माळरानावर हिरवं सोनं पिकवणाऱ्या शेतकऱ्यांचं काय होणार? जैवविविधतेने नटलेल्या पुरंदरच्या भूमीतील जैवविविधतेचं काय होणार? पिढ्यानपिढ्या जपलेल्या आमच्या शेतीचं काय होणार? आमच्या पुढच्या पिढीला काय मिळणार? स्थानिक भूमिपुत्रांना भूमिहीन करून शासन कोणाचा विकास करणार? असे अनेक प्रश्न विमानतळ बाधित गावातील शेतकऱ्यांच्या समोर उभे राहिले आहेत. दोन हजार सोळा साली आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पासाठी पुरंदर तालुक्यातील पारगाव, खानवडी, कुंभारवळण, एखतपूर, मुंजवडी, वनपुरी, उदाचीवाडी या सात गावातील जागेसाठी मागणी करण्यात आली. यावेळी विमानतळाला आम्ही आमची जमीन देणारच नाही या भूमिकेवर बाधित गावातील शेतकरी हे ठाम राहिले. विमानतळ बाधित सात गावातील शेतकरी विरोधात गेल्याने दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे विजय शिवतारे यांचा पराभव झाला आणि काँग्रेसचे संजय जगताप विजयी झाले आणि पुरंदर हवेलीचे आमदार झाले. संजय जगताप यांनी पुरंदर विमानतळ प्रकल्पासाठी नवी जागा उपलब्ध असल्याचे सांगितले होते. या संदर्भात संरक्षण मंत्री राजनाथ सिंग व देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार आणि तज्ज्ञ लोकांसोबत मीटिंग आयोजित करण्यात आली होती. यावेळी पुरंदर तालुक्यातील सात गावे सोडून बारामती व पुरंदरच्या सीमेलगत असलेल्या गावांचा सर्वे करण्यात आला होता. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षांच्या कार्यकाळात तत्कालीन आमदार संजय जगताप असताना विमानतळ प्रकल्पासाठी कोणतीही पावले उचलली गेली नाही. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे संजय जगताप यांचा पराभव करत शिवसेनेचे विजय शिवतारे पुन्हा आमदार झाले. याचवेळी राज्यामध्ये सत्ता बदल झाला. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री, अजित पवार व एकनाथ शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री झाले आणि पुन्हा एकदा पुरंदर विमानतळ प्रकल्पासाठी जुन्या जागेची चर्चा सुरू झाली. बाधित गावातील शेतकऱ्यांनी विमानतळाला आमचा विरोध आहे, आम्ही जमीन देणारच नाही असे सांगून देखील विजय शिवतारे हे विद्यमान आमदार असताना याच जागेबाबत आग्रही राहिले.
विमानतळ बाधित सात गावातील नव्वद टक्के शेतकरी हे अल्प व अत्यल्प भूधारक आहेत. विमानतळाला आम्हाला जमीन द्यायचीच नाही असे लेखी निवेदन देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे तसेच पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना देत विमानतळाला प्रकर्षाने विरोध केला. पुरंदर तालुक्यातील पारगाव, नवडे, एखतपूर, मुंजवडी, कुंभारवळण, वनपुरी, उदाचीवाडी या सात गावातील जमिनीवर एम I D C कायद्याअंतर्गत शासनाने शिक्के मारले. सात गावातील बाधित शेतकऱ्यांनी तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयात, जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात मोर्चे काढून विमानतळाला कडाडून विरोध करण्याचा प्रयत्न केला. मात्र शासनाने विचार न करता प्रत्यक्ष ड्रोन सर्वेक्षण करण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. ड्रोन सर्वेक्षणाला विरोध करताना पोलीस आणि शेतकरी यांच्यात चकमक झाली व पोलिसांना शेतकऱ्यांवर लाठीचार्ज करावा लागला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ड्रोन सर्वेक्षणाला तात्पुरती स्थगिती दिली. विमानतळाच्या धसक्याने बाधित गावातील काही शेतकऱ्यांना प्राण गमवावा लागला. या दरम्यान खासदार सुप्रिया सुळे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, सुषमा अंधारे, आमदार सचिन अहिर यांनी बाधित गावातील शेतकऱ्यांशी संवाद साधला व आम्ही शेतकऱ्यांसोबतच आहोत असे देखील म्हटले होते. पूर्वी विमानतळाच्या जागा बदलाबाबत आग्रही असलेले माजी आमदार संजय जगताप यांनी त्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. आता त्यांनीच भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी संजय जगताप यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे विमानतळ दुसरीकडे हलवण्याची मागणी केली. याबाबत सकारात्मक संकेत दिले असले तरी सरकारचे पाऊल मात्र जुन्याच जागेच्या दिशेने पडत आहेत. शेतकऱ्यांच्या मते या भागातील जमीन अत्यंत सुपीक असून एका वर्षामध्ये दोन ते तीन पिके घेतली जातात. ऊसासह भाजीपाला, फळबाग यामुळे इतरत्र विमानतळ स्थलांतरित करण्याची मागणी त्यांनी केली, पण सरकारने त्यांच्याकडे दुर्लक्ष करून मोबदल्याच्या घोषणांद्वारे जखमेवर मीठ चोळले आहे असे विमानतळ बाधित गावातील शेतकरी बोलत आहेत. केंद्रीय नागरी व हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा नुकताच पुरंदर दौरा पार पडला. यावेळी विमानतळाला आम्ही जमीन देणारच नाही असे लेखी निवेदन विमानतळ बाधित गावातील शेतकऱ्यांनी दिले. यावेळी मुरलीधर मोहोळ यांनी कोणत्याही भूमिपुत्रावर अन्याय होऊ देणार नाही असे सांगितले. यावेळी पत्रकारांनी शासन आणि विमानतळ बाधित शेतकऱ्यांचा समन्वय होत नाही असा प्रश्न विचारल्यावर भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते बाधित गावातील शेतकऱ्यांशी संवाद करतील असे सांगितले. आता शासन हळूहळू एक पाऊल पुढे टाकत असताना शेतकरी मात्र विमानतळाला कडाडून विरोध करत आहे. या सर्व प्रक्रियेत विमानतळ होणार की नाही,
याच जागेवर होणार की दुसऱ्या जागेवर,
मोबदला कसा व किती मिळणार आणि शेतकरी जिंकणार की सरकार, या सर्वच घडामोडी येणाऱ्या काळामध्ये पाहायला लागणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.